काल रात्री 10 वाजेच्या सुमारास इंदिरानगर परिसरातील सुपर ग्राहक बाजारचे जे संचालक आहेत अविनाश शिंदे यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे, त्यांचा खून करण्यात आला आहे. ज्या ठिकाणी खून झाला तो हा स्पॉट आहे. काल रात्री 10 वाजेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पल्सर गाडीवर दोन अज्ञात व्यक्ती आले, ते ह्या रस्त्याने आले, आपण बघू शकता. ह्या ठिकाणाहून ते अज्ञात ज्या व्यक्तींनी खून केला त्या व्यक्तींनी इथनं प्रवेश केला आणि शिंदेंना इथे पकडलं. त्यांच्याजवळ जवळजवळ 6 लाखाची रोकड होती, ती लुटण्यात आली आणि चाकूने त्यांच्यावर वार करण्यात आले. परिसरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. काल रात्री 10 वाजेच्या सुमारास आपण बघू शकता सुपर ग्राहक बाजारचे जे
सर, काय नक्की घटना घडली आहे, तपास कसं सुरू आहे?
इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बापू बंगला क्षेत्रामध्ये एक सुपर बाजार आहे. त्या बाजाराचे मालक अविनाश शिंदे यांच्या दुकानातून ते घरी परतत असताना त्यांच्या मागच्या बाजूला घर आहे, त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांची पैशाची बॅग हिसकावून नेण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचा आम्ही गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे.
सर, एकूण किती कॅश होती आणि कसा तपास सुरू आहे?
कॅश त्यांनी अंदाजे दिलेली आहे 6 लाख रुपये, परंतु ते मोजलेली किंवा एक निश्चित रक्कम त्यांनी सांगितलेली नाही आहे, पण 6 लाख रुपये अंदाजे त्यांनी दिलेली.
सर, प्राथमिक माहितीतून काय समजले?
4 संशयित आहेत आणि त्यामध्ये आम्हाला महत्त्वाचे क्लू मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पाळत ठेवून हा कृत्य केलेला आहे आणि लवकरच हा गुन्हा आम्ही आरोपीसह निष्पन्न करू.
मधून परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी आज कडकडीत असा बंद पाळला आहे. आपल्याबरोबर काही नागरिक देखील आहेत, आपण त्यांच्या यावर प्रतिक्रिया घेऊ. काल इथे एक खून करण्यात आला, व्यापारी होते ते, काय आपल्याला काय सांगू इच्छिता?
काल रात्री 10 वाजता एका व्यापाऱ्यावर इथं हल्ला झालेला आहे. या ठिकाणी ही तिसरी घटना आहे हल्ला होण्याची. 10-12 वर्षापूर्वी सुद्धा असंच इथं एक खुनी हल्ला झाला होता. त्याप्रमाणे नागरिकांना इथं भयभीत वातावरण झालेलं आहे. सगळे दुकानदार इथं सगळे बंद करण्यात आले, सगळे दुकानदारी. नागरिकांनी सुरक्षा म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे इथं कॅमेरे पण लावलेले होते. तरी नागरिकांनी स्वतःची काळजी म्हणून स्वतः आपल्या दुकानासमोर CCTV कॅमेरे बसवावे आणि काळजीपूर्वक काळजी घेऊन आपली कॅश जी आहे ती परस्पर हे न करता आपल्या दुकानातच हे करण्यात यावी.
मी पण माझी दुकान बंद केलेली आहे आणि सर्व व्यापाऱ्यांनी एक संघटन होऊन ते आता कसे निर्णय करायचे तो सर्वांनी एकत्र होऊन ते निर्णय निघायचे आणि पोलीस जो काय करणार आहे तो करायचे. आणि पोलिसांनी अजूनपर्यंत काही तो खून झालेले आहे त्यांचे काही अजून शिराग भेटले नाही आहे आणि तो भेटायचे म्हणे कारण कसे तो आता रात्री अंधारामध्ये झालेलं आहे, ते कुणाला माहितीच नाही आहे काय झालेलं आहे काय नाही झालं आहे. फक्त एका दुसऱ्याची ते बोलताय हे झालं ते झालं, म्हणजे कुणाची ऐकायची गरज नाही आहे. म्हणे तो कसं झालं आहे तो पोलिसांनी म्हणे कसं करायचं तो पोलीस करणार आहे, आम्ही काय बोलू शकत नाही.
ही घटना घडल्यानंतर सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन गायकवाड सह महेश गिरमे, नाशिक.